नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काकडी आपण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीने खातो, कोशिंबीर म्हणून किंवा सॅलड बनवतो किंवा अशीही खातो. तर आज आपण त्याच काकडीपासून बनवणार आहोत अगदी खमंग असं thalipith. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर इथे मी दोन काकड्या घेतलेल्या आहेत. काकड्या मात्र कापताना याप्रमाणे वरचा अगदी भाग कापायचा आणि नंतर त्याला घासून घ्यायचा, चांगला व्यवस्थित चांगला घासायचा. त्यामुळे एखादा देठ किंवा फेस निघाला म्हणजे ही एक टिप्स येते की तुमची काकडी कधीही कडू होणार नाही. मात्र दोन्ही बाजूने अशाच प्रकारे करायचं. दुसरे तुम्हाला टिप्स सांगते की काय करायचं, जर असं केलं नाही तर मधोमध कापू कापायची तरी तुमची काकडी कधीही कडू लागणार नाही. आता अशा प्रकारे केल्यानंतर दोन्ही काकडी आपण अशा प्रकारे करायची, स्वच्छ आपण चांगली धुवून घ्यायची, जराशी पुसून घ्यायची एखादा फेस असता कामा नये. नंतर अशा प्रकारे आपण त्याला चांगलं सोलून घ्यायचं. आता काकड्या आपल्या चांगल्या सोलल्या गेल्यात. सोलल्यानंतर आपण काय करायचं, त्याला आपण आता घ्यायचं किसून. या किसणीने आपण चांगलं व्यवस्थित त्याला किसून घ्यायचे. काकड्या सगळ्या आपल्या किसून झाल्या की नंतर आपण आता त्याला पीठ पिठाकडे वळणार आहोत. पीठ आपल्याला मळायचे. काकडी एका भांड्यामध्ये टाकायची आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पीठ. आता पिठाचं प्रमाण मात्र अर्धी अर्धी वाटीच घ्यायचे, एक वाटी घेतलं तर एक एक वाटी घ्यायचे. इथे अगोदर घेतले मी गव्हाचं पीठ अर्धी वाटी, त्याचबरोबर बेसन घेतले अर्धी वाटी आणि अर्धी वाटी घेतले तांदळाचं पीठ. या ठिकाणी गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ घेतलं तरी चालेल. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत मसाले. मसाले म्हणजे सगळ्यात अगोदर लाल तिखट घालायचे, त्याचबरोबर आपण इथे घालणार आहोत थोडीशी धणेपूड आणि नंतर बेसन असल्यामुळे आपल्याला ओवा घालणं अगदी गरजेचं आहे. हातावर थोडासा घ्यायचा, अगदी त्याला चोळून घ्यायचं आणि याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे आपल्या पोटालाही तो चांगला होतो, डायजेशनही चांगलं होतं. आता हे झालं की इथे हिरवी मिरची आणि आलं हे थोडंसं वाटून घालायचं. मिरची तुम्ही कापून घातली, आलं कापून घातलं तरी चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि आवडीनुसार अगदी कोथिंबीर तुम्हाला जितकी आवडते तितकी अगदी भरभरून टाका, अगदी छान लागतं. आता हे सगळं झालं की व्यवस्थित इथे मिक्स करायचे. इथे पाणी अगोदर टाकायचं नाही, कारण काकडीमध्ये बरंचसं पाणी असतं, म्हणून जितकं होतं तितकं आपण त्याला मळण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ एखादी कोरडं वाटतंय तर जरासं पाणी तुम्ही शिंपडू शकता. तर मला इथे थोडंसं कोरडं वाटलं, जास्त नाही शिंपडायचं, थोडंसं शिंपडायचं. पीठ अगदी चांगलं असे व्यवस्थित एकदम चांगलं मळून घ्यायचं. अशाच प्रकारे चिवटच होतं, सुक्कं अगदी करायचं नाही, नाहीतर काय होईल तुमचं ते thalipith कडक होईल. पोळपाटावर बघा मी इथे ना ओलसरसा कपडा पातळसा घेतलेला आहे, अगदी पिळायचा आणि घ्यायचा घालायचा. एखादा पिठाचा गोळा घ्यायचा, जर तुम्हाला चिकट लागत असेल, चिवट होत असेल, हाताला तुम्ही तेल लावू शकता. तर मी अशा प्रकारे झाल्यानंतर आपण ज्याप्रमाणे thalipith रोज करतो पाणी लावून, त्याचप्रमाणे आपण व्यवस्थित अशा प्रकारे करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण दोन चार अशी भोकं करायची आणि भोकं केल्यानंतर तवा अगोदरच गॅसवरती अगदी मंद असा ठेवून द्यायचा, म्हणजे चांगला तो गरमही होईल.
तवा चांगला गरम झालेला आहे तर त्याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप काही टाकायचं, सगळं पसरवून घ्यायचं आणि नंतर तो कपडा उचलायचा आणि आपण हे thalipith टाकायचं. जर तुम्हाला कपड्याने जमत नसेल ना, बटर पेपर घ्या, त्याला थोडंसं तेल लावा आणि तिथे तशा प्रकारे थापू शकता. किंवा ज्यांना जमत असेल त्यांनी तव्यावरती सुद्धा तेल जास्त प्रमाणात लावून तुम्ही thalipith तव्यावरती सुद्धा करू शकता. आता अशा प्रकारे थोड्या भोकामध्ये तेल किंवा तूप सोडायचं आणि अगदी चांगलं खमंग असं व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत छान असं अगदी त्याला भाजून घ्यायचं. मात्र गॅस कधीही टिप्स लक्षात ठेवा, अगदी मंद करायची नाही, अगदी लो टू मिडियमवर ठेवायची. आणि सगळी आता आपण thalipith एखाद्या टोपलीमध्ये किंवा अशा प्रकारे जाळीवर ठेवायची. तर तुम्ही गरमागरम असं जर ठेवली ना अगदी गरम ताटामध्ये तर अगदी ती ओलसर होतात. आता याच्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला थालीपीठाबरोबर अगदी दही अगदी मस्त बनवूया, अगदी छान असं. त्याच्यामध्ये सुद्धा आपण काकडीच घालणार आहोत. एकदा ट्राय करा, अगदी छान लागतं. दही थोडंसं जाडसर आहे पण म्हणून याच्यामध्ये मी जरासं पाणी टाकणार आहे. थोडंसं मिक्स करून घेतलंय. पाण्याऐवजी तुम्ही दूध टाकलं तरी चालेल. पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि आता आपण थोडेसे मसाले टाकायचे, अगदी मोजके, अगदी जरा जरासे मसाले टाकायचे, जास्त नाही, खारट करायचं नाही. काकडी घालायची, त्याचबरोबर नंतर आपण तिथे घालायची हिरवी मिरची घालायची. हवं असतं तुम्ही लाल तिखट सुद्धा घातलं ना तरी चालेल, पण जरासं घाला, जास्त नाही. काळं मीठ घालायचे, सफेद मीठ घालायचे आणि या दह्याला बॅलन्स करण्यासाठी, त्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी टाकायचे जरासं साखर. कोणतीही साखर टाकायची, माझ्याकडे पिठी साखर होती ती घातली. सगळं मिक्स करायचे आणि नंतर जराशी कोथिंबीर टाकायचं. मस्त आपलं काकडीचं हे दही रेडी झालंय. या थालीपीठाबरोबर अगदी छान लागतं, अगदी उत्तम. तर चला आता हे सगळं काही रेडी झालंय तर आपण आता ताट वाढायला घेऊया. आता हे ताट आपण ताट वाढायला घेतलेलं आहे. एका ताटामध्ये आपण thalipith ठेवलेली आहेत, त्याचबरोबर दही ठेवायचंय आणि त्याचबरोबर लोणचं. थालीपीठाबरोबर दही लोणचं काही चांगलं लागतं, अगदी मस्त लागतं, अगदी छान लागतं आणि बनवायला अगदी सोपं आणि अगदी खमंगही लागतं. आणि तुम्हाला दाखवते की ते thalipith अगदी नरम होतं, चिवट वगैरे होत नाही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं आपण एका छानशा रेसिपी बरोबर.